डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.
सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांनी शांतता ठेवायची आहे. आपल्या गणपती बाप्पाचा उत्सव सुरू आहे. ज्या कोणी बॅड हल्ला केलाय त्याच्यावरती पोलीस प्रशासन कारवाई करल. कोणी कायदा हातात घ्यायचा नाहीये. उद्या सकाळी जिल्ह्याचे पालकमंत्री आपले नेते आदरणीय विखे पाटील साहेब संगमनेरला सकाळी येणार आहे. आत्ताच मला आपले नेते आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब असेल, तसेच बऱ्याचशा मंत्रिमंडळातील सहकाऱ्यांचे ज्येष्ठ नेत्यांचे फोन आलेत. जी काही प्रक्रिया आहे आता वेगवेगळ्या पद्धतीने सोशल मीडियावरती अफवा पसरवण्याचा कार्यक्रम काही लोकांकडून सुरू आहे, परंतु याच्या खोलामध्ये जाण्यावर पोलीस प्रशासनाला सूचना दिल्या. त्यामुळं जसं आता काही कार्यकर्त्यांनी सांगितलं का अचानक इन्स्टाचे फोटो व्हिडिओ डिलीट झालेत. काही ठिकाणी आता मला भेटताना तालुक्यातून हजारो लोक येत असतात, लाखो लोक येत असतात, कोणीतरी कोणाबरोबर फोटो काढतं ते व्हायरल केले जातात. चुकीच्या पद्धतीने काही प्रक्रिया सुरू आहे, परंतु त्याला उत्तर आपल्याला शांततेने द्यायचं आहे. तेव्हा सगळ्यांना विनंती आहे, संयम धरा, सगळ्यांनी घरी जा. तुमचं काय मगाशी काही सहकाऱ्यांनी सांगितलंय तर उद्या सकाळी मंत्री महोदय विखे पाटील साहेब संगमनेरला येतील, त्यावेळेस आपण बघूया. त्यामध्ये फक्त कायदा कोणी हातात घेऊ नका. आपल्याला जनतेला कुठल्याही प्रकारचे त्रास होणार नाही याची काळजी घ्यायची. तुमचा भाऊ अशा भ्याड हल्ल्यानी घरात बसणार नाही किंवा एक इंच सुद्धा हलणार नाही. कारण
अमोल भाऊ तुम आगे बढ़ो, अमोल भाऊ तुम आगे बढ़ो.
हे प्रेम ही जनता आपल्याला देऊ राहिली, त्यामुळे तुम्हाला पुन्हा विनंती करल का सगळ्यांनी आता शांततेत घरी जायचंय. उद्या सकाळी 9 वाजता आपण याबाबत चर्चा करूया.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.